मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरातील सदस्यांचा आतापर्यंतचा जो प्रवास आहे, त्यांची एवी आहे मित्रांनो, ती सदस्यांसोबत सेलिब्रेट करण्यासाठी घरामध्ये शिव ठाकरे आलेला आहे. तर मित्रांनो, सदस्यांची एवी दाखवण्यात येणार आहे आणि त्यांच्यासोबत सेलिब्रेशन करताना आपल्याला शिव ठाकरे दिसणार आहे. आणि मित्रांनो, शिव बोलताना सुद्धा आपल्याला दिसतोय की इतकं मोठं हटके सेलिब्रेशन आतापर्यंत बिग बॉस मराठीच्या हिस्ट्रीमध्ये कधीच झालेलं नाहीये. तुम्हा सर्वांना महाराष्ट्राकडून मानाचा मुजरा आणि सॅल्यूट असंही तो बोलताना आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, आता पाहूयात की घरातील सदस्यांचा जो प्रवास आहे तो कोणत्या सदस्याचा प्रवास सुंदर आहे हे आपल्याला त्याची एवी पाहिल्यानंतर समजेल. तर मित्रांनो, उद्याचा एपिसोड खूपच मजेशीर असणार आहे. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे घरातील सदस्यांविषयी आणि घरामध्ये शिव ठाकरे आलेला आहे त्याविषयी मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.